नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली नाश्त्याची रेसिपी आहे. नाश्त्याच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवतो इंदोरी पोहे. पोहे तर आपण भरपूर सारे पाहिलेले आहेत, पण हे पोहे थोडेसे वेगळे आहेत, तर नक्की बनवून पहा. या अगोदर आपण भरपूर साऱ्या नाश्त्याच्या रेसिपी केलेल्या आहेत, तर त्यांची सुद्धा लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की पहा. तर आपला अनोखी चव चॅनल. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीची सुरुवात करूया.
1 टेबलस्पून धने घेतलेत, 1 टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत आणि 1 चमचाभर बडीशेप घेतलेले आहे. 7 ते 8 लवंग घेतलेत आणि 7 ते 8 काळी मिरी आणि 2 आपण दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत आणि 1 तेजपत्ता घेतला, आपण तुकडे करून घेऊया. आणि हा सगळा मसाला आपल्याला एकदम खमंग भाजून घ्यायचा आहे. पोहे तर आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे पाहिलेले आहेत, पण तुम्हाला जर इंदोरी पोहे बनवायचे म्हटलं की जिरावन मसाला मात्र तुमच्याकडे हवा. अगर तुमच्याकडे रेडीमेड मसाला असेल तर तुम्ही कधीही इंदोरी पोहे बनवू शकता. हा मसाला छान भाजून झालेला आहे. आता पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे मसाले कधी पण नेहमी व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे याची तयार केलेली पावडर भरपूर दिवस टिकते. आता पहिलं थंड होऊ देऊया हा मसाला. मसाला तर आपला भाजून झालेला आहे. आता पूर्णपणे थंड होते तोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस करूया, कारण हे पोहे बनवायला एकदम सोपे आहेत. आपण जे जे दुसरे कांदा पोहे बनवतो त्याच्यापेक्षा सोपे आहेत. हे पोहे बनवण्यासाठी 1 कपभर पोहे घेतलेले आहेत. हे जाडे पोहे आहेत आणि पहिले मी चाळून घेतलेले आहे. तुम्ही सुद्धा चाळूनच पोहे घ्या. मी एका चाळणीमध्ये घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्येच मी धुवून घेणार आहे. आणि हलक्या हाताने धुवायचे कधी पण पोहे, कारण हे पोहे तुटले नाही पाहिजे, असे अख्खे राहायला हवं, म्हणून हलक्या हाताने पोहे धुवून घ्यायचे. पोहे स्वच्छ धुवून झाले की काय करायचं, एखाद्या भांड्यावरती चाळण अशीच ठेवून द्यायची, याच्यामधलं पाणी सगळं गळून जाईल आणि पोहे आपले चांगले भिजले जातील. एक 5 ते 10 मिनिटं तरी पोहे आपण असंच ठेवायचे. तर मग तुम्ही बाकीची काही कामं करायची असेल तर तुम्ही करून घेऊ शकता किंवा ह्या पोह्यांसाठी काही लागणारी तयारी करू शकता. मी एका टोपावरती ठेवून देणार आहे आणि नंतर पुढची प्रोसेस करणार आहे. आपले पोहेसुद्धा भिजत आहे, तो पण आपला मसालाही भाजलेला थंड झालेला आहे, तो पहिला वाटून घेऊया आणि बाकीचे काही मसाले याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. तर काय काय घेतले ते बघूया. थोडंसं जायफळ आपल्याला किसून घ्यायचं आहे, थोडंसं छोट्याशा किसणीने किसून घ्यायचं.
त्यानंतर आपण ॲड करणार आहे त्याच्यामध्ये सुंठ पावडर पाव चमचाभर घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद घेतलेले आहे आणि आमचूर पावडर 1.5 चमचा घेतलेले आहे आणि काश्मीरी मिरची पावडर 1 चमचाभर घेतली आणि साधी मिरची पावडर 1 चमचाभर घेतली म्हणजे तिखटवाली, आणि सेंधव मीठ मी 1 चमचाभर घेतलेला आहे आणि हिंग 1 चिमूटभर घेतले, साखर 1 चमचाभर घ्यायची आणि आपलं साधं मीठ जे नेहमी वापरतो ते एक मी अर्धा चमचा घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरला छान पावडर तयार करून घ्यायचे. पावडरसुद्धा तयार करून झालेले आहे. मी एका चमचामध्ये तुम्हाला घेऊन दाखवते. मस्त पावडर झालेलं आहे, कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता पुढची प्रोसेस पाहूया. पोहे आपण 5 ते 10 मिनटं छान भिजवून घेतले. असे मोकळे मोकळे पोहे छान भिजलेले आहेत. आता याच्यामध्ये काही साहित्य ॲड करायचे आहे, थोडीशी वेगळी पद्धत आहे तर नक्की बघा. याच्यामध्ये छोटीशी लिंबूची फोड घेतली, पहिले लिंबूची फोड आपण याच्यामध्ये पिळून घेऊया. चव पण छान येते आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीचे पोहे आहेत, तुम्हाला सुद्धा खायला नक्की आवडतील. यामध्ये आता पाव टीस्पून मी हळद घेतलेली आहे, कारण आपण नंतरसुद्धा हळद ॲड करणार आहे. आणि साखर घेतलेली आहे मी अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेही आपण हलक्या हाताने करून घ्यायचं. या पोह्यांमध्ये थोडीशी आंबट आणि थोडीशी गोड चव खूप छान लागते. आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता पुढच्या प्रोसेसमध्ये आपण एक तडका तयार करून घेणार आहे. तेल कडकडीत गरम करून झालं की थोडेसे शेंगदाणे मी तळून घेणार आहे. छोटीशी वाटी आहे, पाव वाटी शेंगदाणे घेतलेत. एकदम कुरकुरीत शेंगदाणे तळून घ्यायचेत. जसे तुम्ही कांदा पोहेसाठी शेंगदाणे तळून घेता तशा पद्धतीने तळून घ्यायचे. शेंगदाणे छान असे तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आणि हे तेल आता खूप आहे तर मी काढून घेणार आहे. फक्त 2 टेबलस्पून मी तेल ठेवलेलं आहे, बाकी सगळं काढून घेतले. आता तडका देऊया. अर्धा चमचा मोहरी घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि कच्ची बडीशेप मी अर्धा चमचा घेतलेले आहे. बाकीचं काही विसरलं तर चालेल, पण बडीशेप मात्र नक्की टाका. आणि हिरवी मिरची 2 घेतलेली आहेत, चिमूटभर हिंग घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतली. आता मिक्स करून घेऊया आणि हा तयार झालेला तडका आपण ह्या पोह्यांवरती टाकून घेऊया. मस्त तडका आता बसलेला आहे छान. आता सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे पोहे छान मिक्स करून झालेले आहेत. अजून एक स्टेप बाकी आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, आपण हे बाकीची ही प्रोसेस करेपर्यंत गॅसवरती ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवायचं आहे. मग मी पाणी ऑलरेडी गरम केलेलं आहे आणि याच्यावरती आपल्याला ही चाळण अशीच ठेवून द्यायची आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनिटे पोहे चांगले वाफवून घ्यायचे आहेत. 5 ते 10 मिनटं आपण हे पोहे छान वाफवून घेतलेले आहे. आता थोडंसं हलक्या चमच्याने आपण मिक्स करून घ्यायचं. बघा किती मौसूत आणि छान भिजलेले आहेत पोहे. असे पोहे एकदम सॉफ्ट व्हायला हवे. अजून एक प्रोसेस बाकी आहे. बघा किती छान वाटतात पोहे.
आता सर्व कसं करतात ते बघूया. आता जे आपण पोहे तयार करून घेतले, वाफवून घेतलेले, ते पोहे आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. पोहे काढून घेतले. आता याच्यावरती आपण छोट्याशा लिंबूची फोड मी पिळून घेणार आहे, म्हणजे लिंबूचा रस याच्यावरती टाकून घ्यायचा. त्यानंतर जो आपण जिरावन मसाला तयार करून घेतला तो मसाला याच्यावरती टाकून घ्यायचा. त्यानंतर थोडीशी शेव याच्यामध्ये ॲड करायची, अशी जाडीवाली थोडी शेव असते ती याच्यामध्ये ॲड करायची. त्यानंतर थोडासा कांदा टाकायचा. आणि थोडंसं डाळिंब, ह्याच्यामध्ये डाळिंब असतं. शेंगदाणे टाका किंवा नाही टाकले तरी चालतात, पण ज्यांना आवडतात ते करू शकता. मी शेंगदाणेसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. हवं तर थोडीशी कोथिंबीर पण तुम्ही ॲड करू शकता. अशा पद्धतीने इंदोरी पोहे मी तयार केलेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचा नाश्ता बनवून बघा. आवडली रेसिपी तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची इंदोरी पोह्यांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ जर माझे आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा नाश्त्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.